अक्षय तृतीयेच्या अगोदर या राशींना आहेत विवाहाचे योग आणि धनलाभाचे योग. ज्योतिषशास्त्रात ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण करतात. त्याचा परिणाम सर्व राशींवर होतो. काहींना लाभ तर काहींना तोटे सहन करावे लागतात. तथापि अनेक राशीच्या
लोकांचे नशीब चमकणार आहे. कारण बुधवार चोवीस एप्रिल रोजी शुक्र मेष राशीत आलेत. त्यामुळे हा सुवर्णकाळ काही राशींचे भाग्य उजळणार आहे. त्याचबरोबर एप्रिलच्या अखेरीस अक्षय तृतीया येत आहे. त्याआधी काही राशींना धनलाभ होईल. तसेच ज्यांचा विवाह झाला नसेल त्यांना विवाहाचे प्रस्ताव येतील. व्यवसायात लाभ मिळेल. अशा या भाग्यवान राशी कोणत्या हे पाहू. तूळ. तुमचे भागीदारीत संबंध चांगले राहतील. व्यवसायात दुप्पट लाभ होईल. वैवाहिक जीवनात जवळीकता आणि प्रेम वाढेल. व्यवसायासाठी हा काळ अतिउत्तम ठरणार आहे. कामाच्या बाबतीत आत्मविश्वास वाढेल. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येतील. ज्यांना प्रस्ताव आलेत त्यांचा विवाह जुळेल. सिंह. सिंह राशीला हा काळ मोठ्या प्रमाणात नफ्याचा काळ ठरणार आहे. तुम्हाला खूप कामात लाभ मिळेल. पैसा, मालमत्ता वाढत जाईल. तुमच्या नशिबात प्रचंड धनसंपत्ती येईल. तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होतील. कोणत्याही कार्यात लाभ हा मिळेल. तुम्हाला परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. तसेच परदेशी कंपनीकडून लाभ मिळू शकतो. व्यवसायात नवीन संपर्क वाढतील. वैवाहिक सौख्य लाभेल.
मकर. मकर राशीला हा काळ लाभकारी असेल. तुम्हाला सांसारिक सुखाचा अनुभव घेता येईल. तुमचे जोडीदारासोबत चांगले क्षण जातील. तुमच्यातील मधुरता वाढीस लागेल. तुम्ही एखादी मालमत्ता खरेदी करू शकता. तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात अनेक मार्गाने फायदा होईल. वैद्यकीय आणि स्थावर मालमत्तेशी संबंधित तुम्हाला उत्तम लाभ मिळेल. धन्यवाद.